नमस्कार, Media Bharat News सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही ऐकताय ऐसपैस अर्थात वृषाली विनायक टाॅक शो. कवी, लेखक, दिग्दर्शक, नाटकात काम करणारी मंडळी, अभिनेते, अशा कुणाचंच ऐसपैसला वावडं नाही. सगळीच माणसं त्यांचं व्यक्तिमत्व जाणून घेणं हे खरं तर ऐसपैसचं सूत्र. पण कसं आहे, जेव्हा सामान्य माणसं काही वेगळ्या पद्धतीनं काम करतात तेव्हा ती असामान्य ठरत असतात. आणि अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वासोबत आपण बोलणार आहोत ज्यांचं काम खरंच खूप महत्त्वाचं आहे. मुळात रत्नागिरी हे गाव, हा जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या, निसर्गदृष्ट्या अतिशय संपन्न असा आहे, समृद्ध आहे आणि या गावाला सांस्कृतिक वारसा आहे, शैक्षणिक वारसा आहे, परंतु या सगळ्यामध्ये स्वतःची एक वेगळी वाट निर्माण करणारं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत, रत्नागिरीतले अभिजित हेगशेट्ये. सर नमस्कार, तुमचं स्वागत.
नमस्कार.
नवनिर्माण शिक्षण संस्था तुम्ही अठ्ठ्याण्णव मध्ये सुरू केली आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष आहात. ज्यांच्या पायात चपला नाहीत अशांचं हे महाविद्यालय. काय आहे हा नेमका प्रवास?
हा प्रवास आहे हा ग्रामीण भागातल्या, दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची एक नवी वाट देण्याचा,
हम्म. हम्म.
आणि हा प्रवासाची सुरुवातच आमच्या विद्यार्थी चळवळीपासूनची आहे.
हम्म हम्म.
म्हणजे विद्यार्थी चळवळीत काम करत असताना, विशेषतः छात्रभारतीत आम्ही काम करत होतो त्यावेळेला रत्नागिरीसारख्या ठिकाणी मला असं जाणवायचं की मुलांना ॲडमिशन्सच मिळत नाही आहेत.
हां. बरं.
म्हणजे कॉमर्स, आर्ट्स इथे सुद्धा पदवीसाठी ॲडमिशन मिळत नाही अशी परिस्थिती असायची.
हम्म.
आणि त्याचं कारण एक होतं की इथे एकमेव कॉलेज होतं आणि ते कॉलेजसुद्धा एक असं अभिजनांचं होतं की जिथे बहुजनांना संधी नव्हती आणि अगदी जाणीवपूर्वक नव्हती की प्राधान्य त्यांनाच.
हम्म हम्म. बरं. हम्म हम्म.
तर त्याविरोधात आम्ही चळवळी केल्या, आम्ही आंदोलनं केली, आम्ही मोर्चे काढले आणि त्या सगळ्या वाटचालीत मला असं जाणवायला लागलं की आपण आंदोलन करतोय, आंदोलन संपल्यानंतर पुन्हा तीच सिस्टीम, ती सिस्टीमला तर आपण आव्हान देऊ शकत नाही.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. बरं.
आणि मग त्या माध्यमातून आम्ही ठरवलं की आपण पर्याय का उभा करू नये.
हम्म हम्म हम्म.
आणि तिथून आमची ही साधारणपणे वाटचाल सुरू झाली ती एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये की आम्ही एक महाविद्यालय सुरू करावं आणि ते महाविद्यालय अनवाणी पायांचं असेल की जिथे ग्रामीण भागातल्या, दुर्गम भागातल्या, डोंगर खेड्यातल्या, वंचित उपेक्षित भागातून ज्यांच्या हातात पैसा नाही आहे पण ज्यांना शिक्षणाची इच्छा आहे असा कुठलाही मुलगा ह्या महाविद्यालयात येऊ शकेल, असं आम्ही महाविद्यालय सुरू करण्याची संकल्पना पहिली मांडली.
बरं. हम्म हम्म. बरं. हम्म हम्म. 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 हं. बरं, बरं.
आणि तिथून मग ते म्हणजे आम्ही मग त्या सगळ्या प्रोसेस सुरू झाली. मग विद्यापीठाचं मान्यता मिळवणं होतं, ते विद्यापीठाची मान्यता मिळवणं त्यांनासुद्धा दोन वेळा आमचे प्रोजेक्ट प्रक म्हणजे प्रस्ताव रिजेक्ट झाले.
हं. बरं. बरं.
आणि तिथे आम्हाला सांगण्यात आलं की इथे गोगटे कॉलेज आहे, ते कसं चालणार तुम्हाला दिलं तर.
बरं.
स्नेहलता देशमुख त्यावेळेला तिथे कुलगुरू होत्या.
हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग मग आम्ही मागे आलो, परत थांबलो.
हं, हं, हं.
परत ज्या वेळेला एक अशी संधी आली की ज्या वेळेला भालचंद्र मुणगेकर कुलगुरू झाले, की जे पहिले नॉन ब्राह्मण, <clears throat> म्हणजे मी त्यांना दलित म्हणत नाही तर नॉन ब्राह्मण पहिले कुलगुरू झाले.
हं, हं. हं, हं. बरं.
आणि आम्ही आमचे चांगले आमच्या चळवळीतले, समाजाच्या चळवळीतले ते, आम्ही त्यांच्याकडे गेलो, परत प्रस्ताव टाकला.
हं. हं.
तो प्रस्तावसुद्धा वेलिंगकर कमिटीने आमचा नाकारला.
बरं, बरं.
मग आम्ही क मुणगेकरांकडे गेलो, म्हटलं तुम्ही असताना जर आमचा प्रस्ताव नाकारतायत तर मग आम्हाला कधी संधी मिळणार?
बरं. हं, हं, हं.
आम्ही म्हटलं राजाबाई टॉवरच्या खाली उपोषणाला बसतो.
बरं.
मग मुणगेकरांनी त्यांच्या स्टाईलमध्ये सांगितलं, अरे थांबा थांबा, माझ्या अधिकारात मी शंभर टक्के तुला करून देतो.
हं. हं, हं, हं.
आणि मी, कपिल, आम्ही प्रामुख्याने इथे पुढे होतो.
हं.
त्यावेळेला कपिल पत्रकार होता. आणि मग त्यावेळेला आम्हाला पहिली मान्यता मिळाली.
हं.
आणि मग रत्नागिरी येथे आम्ही जागा शोधायला लागलो की कॉलेज सुरू करायचं तर जागा कुठे शोधायची.
रत्नागिरी म्हणजे शहरातच की आणखी कुठल्या ठिकाणी?
नाही, रत्नागिरी तालुक्यासाठी मिळाली होती.
बरं, बरं.
हां, आणि ती मान्यता मिळाली त्यावेळेला पहिली मान्यता ती आली नाही.
हां.
पहिली मान्यता आम्हाला आमचा प्रस्ताव ज्यावेळेला मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याकडे गेला, त्या विलासराव देशमुखांनी आम्हाला बोलावून घेतलं.
हं, हं. हं.
म्हणजे रत्नागिरीतलं विनाअनुदान कॉलेज तुम्हाला चालवायला परवडणार नाही, तिकडे दोडामार्गला म्हणे नवीन तालुका झाला आहे, तिथे जर कॉलेज काढलं तर तुम्हाला ते अनुदानित मिळेल.
हं. बरं. बरं, बरं.
मग त्यावेळेला आत्तासारखी क्लिष्टता नव्हती.
हं.
आम्ही त्याच प्रस्तावाची काढली झेरॉक्स, दोडामार्ग लिहिलं.
हां.
आम्ही दोडामार्ग तालुका बघितलेला नव्हता, <laughs> आम्हाला दोडामार्ग कुठे माहिती नव्हतं.
बरं. हां.
आणि प्रस्ताव टाकला आणि त्याला पहिली मान्यता आली.
बरं.
आणि मग आम्ही शोधत गेलो की दोडामार्ग कुठे आहे, आणि मग तिथे आम्ही कॉलेज सुरू केलं.
हं, हं. हं.
आता त्याची खूप अशी दीर्घकथा आहे.
बरं.
त्याच्यानंतर मग रत्नागिरीत पंधरा दिवसांनी मान्यता आली.
बरं.
रत्नागिरीत कॉलेजचं आम्ही सुरू केलं असं. पण त्या कॉलेजचं असं एक टायटल आम्ही असं ठेवलं होतं की या भागातला एकही मुलगा आर्थिक परिस्थितीअभावी शिक्षणापासून वंचित होणार नाही.
हं, हं. हं. हं, हं. खरं तर सामान्य माणसाला ही काही प्रक्रिया माहिती नसते की कशा पद्धतीने मान्यता मिळवणं आहे, परंतु एक जिगर असावी लागते, काहीतरी करायचं आहे आणि ते मुळातच सगळ्या बहुजन वर्गाला घेऊन किंवा ज्यांच्याकडे पैसे नाहीत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घटकाला आपल्या सोबत घेऊन त्यांना शिक्षणाच्या वाटेवर आणणं ही खरं तर एक ईर्षा तुमच्या मनामध्ये होती आणि त्या दृष्टीने तुम्ही हे काम सुरू केलं. दोडामार्गातलं महाविद्यालय असू देत किंवा आता रत्नागिरीमध्ये आहे. आता सगळा इतक्या वर्षानंतरचा जर तुमचा प्रवास तुम्ही मागे वळून बघता तेव्हा विद्यार्थ्यांचा आणि सगळ्याच या घटकातल्या लोकांचा किंवा सामान्यांचा कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद तर आम्हाला खूपच मिळाला.
हं.
म्हणजे आम्हाला जी अपेक्षा होती त्याच्या कितीतरी पटीने नवनिर्माण शिक्षण संस्था आज वाढली. म्हणजे आम्हाला हेही वाटलं नव्हतं की एका वेळेला ह्या संस्थेचे तीन कॅम्पस असतील, जवळपास सात हजार विद्यार्थी शिकत असतील, वेगवेगळे प्रोफेशनल्स त्यात असतील, ही आम्ही त्यावेळेला अपेक्षा पण केली नव्हती.
हं. अच्छा. हं, हं, हं. हं, हं. कुठले कुठले कोर्सेस चालतात आपल्याकडे?
आता आमच्याकडे म्हणजे रत्नागिरीच्या इथे आमच्याकडे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स बरोबरच म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटसारखा अत्यंत प्रोफेशनल कोर्स आहे की ज्याच्यात आज परदेशात नोकऱ्या आहेत.
हं. हं, हं, हं.
ताज इंटरनॅशनलला आमच्या महाविद्यालयाची मुलं आहेत, ओबेरायला मुलं आहेत, हे आम्ही मोठ्या अभिमानाने सांगतो.
अरे वा. हं, हं, हं.
त्याच्याबरोबर B S C computer science आहे, B S C I T आहे, त्याच्यानंतर बँकिंग इन्शुरन्स आहे, त्याच्यानंतर ह्याच्यात मॅनेजमेंटचे काही पदवी अभ्यासक्रम आहेत.
हं, हं. हं. हं, हं.
सी बी एस सीसारखी पहिली शाळा रत्नागिरीत नवनिर्माणने सुरू केली.
हं. अरे वा.
ज्युनियरमधल्या सुद्धा वेगवेगळ्या या सुरू केल्या. आणि हे सुरू करताना आमच्यासमोर एक होतं, कारण आम्ही सुरुवातीला आलो त्यावेळेला असं लोकांना वाटायचं की आम्ही समोरच्या कॉलेजला प्रतिस्पर्धी आहोत.
हं. हं, हं.
पण आम्ही पहिलं ठरवलं की आम्ही आमचा कोण प्रतिस्पर्धीच नाही आहे, कारण आम्हाला थेट त्या मुलांना शिक्षणापर्यंत पोचायचं होतं.
वा. हं.
त्यामुळे आम्ही प्रतिस्पर्धी कोण आहे, तो किती टीका करतो याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं.
हं, हं.
आणि आम्ही ठरवलं की आज संधी कुठे आहे, आणि त्या माध्यमातून आम्ही पारंपरिक शिक्षणाबरोबर व्यवसायभिमुख शिक्षणाची दारं मुलांसाठी खुली केली.
अगदी. हं. हं, हं.
आणि त्याच्यासाठी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आणणं, त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने देणं. आज तुम्ही जर आमचा कॅम्पस बघितला तर आम तुम आमच्या कॅम्पसमध्ये तुम्हाला एक कपटा पडलेला दिसणार नाही, इतकं नीटनेटकं आणि स्वच्छ आहे.
हं, हं. वा.
आणि मी तर त्यांना सांगतो की तुम्ही कॅम्पसमध्ये पहिले आमची टॉयलेट्स बघा.
हं, हं. बरं, बरं.
आणि हीच हीच संस्कार आम्ही मुलांना दिले. म्हणजे सुरुवातीला आमची सगळे टॉयलेट मुलं तोडून टाकायचे, कारण त्यांना ग्रामीण भागातली आलेली मुलं, त्यांना हे काय इतकं स्वच्छ, त्यांना बरोबर वाटायचं नाही.
हं, हं, हं. अगदी, अगदी, अगदी.
पण आम्ही त्यांना कधी रागवलं नाही. तर आम्ही त्यांना म्हटलं तोडलं ना तुम्ही लगेच दुसरा बसवा, मग ते मुलांना हे लागतं.
हं. हं, हं.
दुसरा भाग आमच्या ह्या ह्या वाटचालीत आम्हाला एक महा महत्त्वाचा मुद्दा मला सांगावा असं वाटतो की ज्यावेळेला इथं आम्ही महाविद्यालय सुरू केलं त्यावेळेला इथली मुलांची आणि मुलींची संख्येत प्रचंड तफावत होती.
हं. अच्छा.
आणि मला तो प्रश्न पडायचा एवढं का, म्हणजे मुलांच्या तुलनेत मुली फक्त सतरा टक्के होत्या, सोळा ते सतरा टक्के.
हं, हं. बरं, बरं, बरं.
आणि कोकणातली जर संपूर्ण पॉप्युलेशन बघितली तर आमच्याकडे पासष्ट ते सत्तर टक्के महिला आहेत.
हं. हं, हं, हं.
मग आम्ही काय केलं की आम्ही एक कॅम्पेन केली.
हं.
त्या कॅम्पेन असं केलं की सावित्रीच्या लेकी आता घरी बसणार नाहीत.
बरं.
आणि आम्ही त्याची मोठे कॅम्पेन केली, सावित्रीची लेकी आता घर बसणार नाही, तिने येऊन मोफत तिला आम्ही ॲडमिशन देऊ, कुठल्याही कोर्सला मोफत देऊ.
हां. बरं. हां. वा वा.
आणि त्याचं एवढा इम्पॅक्ट झाला की आम्ही घरोघर फिरलो आणि मग त्याच्यात आम्हाला अनेक प्रश्न दिसले की काही मुलींना का पाठवायचे नाहीत, तर तिला चांगला ड्रेस घालायला नाही, कॉलेजमध्ये येण्यासाठी चांगला असणारा ड्रेस तिला घालायला नाही आहे, तिला पासाला पैसे नाही आहेत, तिला पुस्तक घ्यायला पैसे नाही आहेत.
हं, हं, हं. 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 बरं, बरं. हं, हं, हं. हं.
मग आम्ही त्याच्यासाठी वेगवेगळ्या योजना मार्फत तिला समजावून सांगायला लागलो, त्याच्याशी पालकांशी कम्युनिकेट करायला लागलो.
हं, हं. हं. हं.
आणि मग आम्हाला लक्षात आलं की आमच्या सतरा टक्क्यावरून आम्ही पस्तीस टक्के मुलींचा रेशो गेला.
बरं.
तर त्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणावर मुलींना एक दालन केलं.
हं, हं.
आणि त्याहीपेक्षा म्हणजे आम्ही दोडामार्गमध्ये पण आम्ही दोडामार्गमध्ये आम्ही आणखी वेगळा प्रयोग केला.
हं.
कारण दोडामार्गमध्ये जेव्हा कॉलेज सुरू केलं तर त्या तालुक्यातलं ते पहिलं कॉलेज होतं.
हं, हं.
तिथून अठ्ठेचाळीस किलोमीटर सावंतवाडी, त्यामुळे मुलांना मुलींना जाणं शक्य नव्हतं.
हं.
चार चार वर्ष बारावी झालेली मुलं मुली घरी होत्या.
तिथे पण कला वाणिज्य.
कला वाणिज्य आहे तिथे.
बरं. हं.
आणि तिथे आम्ही सुद्धा हाच प्रयोग केला की मुलींना मोफत प्रवेश, आणि तिथे मोठ्या प्रमाणात मुली आल्या.
हं, हं. हं.
आज तिथल्या मुली काही प्रांत आहेत, काही मोठ्या ऑफिसर आहेत, काही पोलीस अधिकारी आहेत, अशा चांगल्या पदावर मुलं आज शिकत आहेत.
वाह! हं.
दुसरा यातला आम्ही महत्त्वाचा भाग आमच्यातला हे केला की ही जी शिक्षणाची प्रक्रिया आहे ह्याच्यात व्यवसायभिमुख जो शिक्षणाचा भाग आहे त्याच्याकडे जायला पारंपरिक कॉलेज तयार नसतात.
हं. अगदी. हं.
कारण एक तर त्यांच्यासाठी लॅबोरेटरीज, त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर हे मोठं करायला लागतं, खर्च जास्त येतो.
हं, हं. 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 हं, हं, हं.
पण आम्ही म्हटलं की त्याकडे गेलं तरच रोजगाराच्या संधी आहेत, आणि त्यामुळे आम्ही त्याच्याकडे गेलो.
हं.
त्यामुळे आम्ही अद्ययावत कॉम्प्युटराईज लॅब करण्याचा प्रयत्न केला, फिजिक्स केमिस्ट्रीच्या चांगल्या लॅब केल्या, किचनच्या आमच्या इतक्या मोठ्या लॅब्स आहेत की आमच्याकडे माझ्या बाहेरच्या मोठ्या थ्री स्टार फाय स्टारच्या हॉटेल्सचे येतात लोक, ते आश्चर्य होतं की तुमच्या इतकं चांगलं लॅब कसं आहे.
बरं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अगदी.
त्याच्याही पुढे आम्ही आणखी जाऊन ॲडिशन असं त्याला दिलं की प्लेसमेंट प्लेसमेंट हा एक आणि उत्तम पद्धतीचं ज्याला म्हणतो आपण की चांगल्या पद्धतीचं त्यांचं ट्रेनिंग, म्हणजे त्या त्यासाठी आम्ही मुलांना आमची जवळजवळ पन्नास साठ हॉटेल्स आम्ही जोडून घेतली इथे.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरं, बरं.
तर त्या माध्यमातून आमची मुलं सहा महिन्यासाठी तिकडे ट्रेनिंगला जातात.
हं, हं.
त्याच्यातली काही परदेशात पण आहेत, म्हणजे सिंगापूर आणि मलेशिया ह्या देशात पण जातात.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे आज आमची इंटरनॅशनल लेवलला ह्या महाविद्यालयाची मुलं, जी ग्रामीण भागातली मुलं जातात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यात एक मुद्दा आणखी मला महत्त्वाचा सांगावासा वाटतो की कोकणातला विशेषतः जयगडपासून पूर्णगडपर्यंत हा जो कोस्ट आहे ह्या भागातली सर्वाधिक मुलं आणि माणसं ही हॉटेलमध्ये काम करणारी होती आणि ती हॉटेलमध्ये पोरे असायची.
हं. हं, हं. बरं, बरं. हं, हं.
ज्यावेळेला आम्ही जातो हॉटेलमध्ये तेव्हा तू कुठला रे, तर कोकणातल्या अमुक अमुक गावातला.
हं. हं, हं, हं.
तो तिथे काय करतो तर टेबल पुसतो.
हं, हं, हं.
मी म्हटलं हा टेबल पुसणाऱ्याला हात तेच आहेत, माणूस तोच आहे, त्याला फक्त ज्ञान देणं गरजेचं आहे, तो शेफ होऊ शकतो.
वाह! हं, हं, हं.
आम्ही ते जाणवलं की ह्याला मला ज्ञान द्यायला पाहिजे आणि आम्ही त्याला ते ज्ञान दिलं, त्याला शेफ केला, त्याला वेगवेगळ्या आज बिझनेसमध्ये लोक आहेत आणि ते ज्ञान देताना आम्ही त्याला सांगितलं तुझ्याकडे पैसा नाहीत ना, हॉटेल मॅनेजमेंटला सुद्धा तुला फुकट ॲडमिशन देतो.
वाह! हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
हां, आणि ह्यामुळे लोकांना प्रश्न पडतो हे कसं काय, पण हे शक्य असतं, इच्छाशक्ती असेल तर शक्य असतं आणि त्या पद्धतीने आम्ही दिले. आणि आज आम्हाला मोठा अभिमान वाटतो की या पद्धतीने आम्ही त्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं.
हं. हं. वाह!
आम्ही समारोपाच्या वेळेला ज्यावेळेला त्यांचं म्हणजे ॲन्युअल डे हे असतो, ज्यावेळेला काय थर्ड इयरचं लास्ट त्यावेळेला आम्ही त्यांना सांगतो, आयुष्यात तुम्ही फुकट शिकलात, मोफत शिकलात, सवलती शिकलात, पण तुम्ही आता आयुष्यात एक एक संकल्प करा की मी माझ्यासोबत एका मुलाला आयुष्यात फुकट शिकवेन, त्याची मी जबाबदारी घेईन.
हं. हां, हां, हां. हं. हं, हं, हं. हं. बरं. हं.
आणि हा एक आमचा एक संदेश असतो.
हं, हं.
कोविडच्या काळात अगोदर कोविडच्या काळाच्या अगोदर एक फार मोठी वेगळी सिच्युएशन तयार झाली की शिक्षण संस्था कोसळतात की काय अशी परिस्थिती झाली.
हं, हं, हं. हां, हां.
आम्ही काहीच करू शकत नव्हतो, कारण टोटल सगळं कोसळून पडलं.
हं.
इवन शासनाच्या स्कॉलरशिप वगैरे सगळ्या कोसळल्या.
हं, हं.
योगायोगाने त्याच्या अगोदर आम्हाला असं वाटलं होतं की आपण थोडंसं पॅरामेडिकल क्षेत्रात यावं, कारण संगमेश्वरसारखं आमचं ठिकाण आहे की ज्या पन्नास गावाचं ते सेंटर आहे आणि तिथल्या मुलांना रोजगाराच्या काहीच संधी नाहीत आणि मोठ्या प्रमाणात मुली आहेत.
बरं. हं. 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 हं, हं.
आम्ही तिथे बी एस सी नर्सिंग आणलं आणि बी एस सी नर्सिंग आणल्यानंतर सुरुवातीची पहिली मुलं ही सगळी महाराष्ट्रातल्या सत्तावीस जिल्ह्यातल्या आली.
अरे वाह! बरं.
आम्हाला प्रश्न पडला आम्ही कोणासाठी कॉलेज सुरू केलं.
हां.
मग नंतर आम्ही ठरवलं की आम्ही ह्याचं कॅम्पेनिंग करायचं आणि आम्ही प्रत्येक बारावीच्या सायन्सला असणाऱ्या मुलीला मुलीला मुलांना सगळ्यांना भेटलो, त्यांना नीट कशी द्यावी, त्याच परीक्षेत कसं पास व्हावं, पुढे कसं जावं, त्याच्या स्कॉलरशिप कशा असतात, त्याच्याला बँक लोन्स कसे असतात, या सगळ्या गोष्टी अगदी स प्रोफेशनली शिकवल्या.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
आणि आज आमच्याकडे सत्तर टक्के मुलं ही रत्न संगमेश्वर परिसरातले आणि रत्नागिरी जिल्ह्यातली इथं आहेत नर्सिंगला, की ज्यांना स रोजगाराच्या प्रचंड मोठ्या ऑपॉर्च्युनिटी आहेत.
वाह!
म्हणजे परदेशातही त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
बरं, बरं. म्हणजे प्रवेश प्रक्रियेपासून ते अगदी प्लेसमेंट पर्यंत संस्था विद्यार्थ्यांकडे लक्ष देते.
हां हो
संस्थेचं काम तर आपण जाणून घेतोच आहोत, पण मला थोडंसं इंटरेस्टिंग असं प्रेक्षकांपर्यंत न्यायचं आहे तुमचं पत्रकारितेचा मूळचा पिंड.
हो
आम्हाला ते दिवसही ऐकायचे तुमच्याकडून.
पत्रकारितेचे अनुभव माझे खूप आहेत, कारण माझी सुरुवातच पत्रकारितेने झाली आणि माझी सुरुवात अशी फार वेगळी झाली.
<chuckles> हां. हं.
म्हणजे रत्नागिरीत एकोणीसशे साधारणपणे शहाऐंशीचा काळ होता.
हं.
त्यावेळेला इथे गणपतीच्या मिरवणुकीवरनं अशी दंगल झाली आणि खूप तणाव झाला की जुव्यात गणपतीची मिरवणूक न्यायची आणि ती मिरवणूक नेताना आम्ही वाजतच नेणार.
हं, हं, हं. हं.
मग ते लोक म्हणाले की आमच्या मशिदीवरून जाता कामा नये.
हं, हं.
आणि मग मी त्यावेळेला असं एम एला होतो आणि मला वाटायला लागलं की काहीतरी गडबड आहे आणि मी त्याचं एक त्याबरोबर बघ बघायला गेलो आणि नंतर योगायोगाने मी लगेच दुसऱ्या दिवशी मुंबईला गेलो.
हं. हं, हं.
माझ्याकडे त्या सगळ्या मिरवणूक, ते हेल्मेटधारी पोलीस आणि त्या मशिदीसमोरचा जमाव असा फोटो होता.
हं.
मी महास्टममध्ये गेलो, कसा गेलो मला माहिती नाही, आठवत नाही, पण मी गेलो आणि मला तिथे दिनू रणदिवे भेटले.
हं. हं. अच्छा.
तर दिनू रणदिवे म्हटलं असं असं आमच्याकडे फार गोंधळ झाला, मला काहीतरी गडबड वाटते.
हं.
तर म्हणे तिकडे जा. तर तिकडे दिनकर गांगल बसलेले होते.
बरं.
दिनकर गांगल म्हणाले हे कागद घे, तुला जे काय म्हणाले ते लिहून काढ.
हं.
आणि मी ते लिहिलं आणि दिलं. आणि दुसऱ्या दिवशी माझी बाय लाईन महास्टमच्या पहिल्या पानावर बातमी लागली.
बरं.
आणि तेव्हा मी एम ए करत होतो, मला पत्रकारिता माहिती नव्हती.
हां. हां, हां.
आणि तिथून मी परत आलो.
हं.
चौथ्या चौथ्या दिवशी. आणि चौथ्या दिवशी उतरल्यानंतर मला रत्नागिरीतल्या उतरल्या उतरल्या एक माणूस म्हणाले की जे माजी नगराध्यक्ष होते,
हं, हं.
ढग ढग कोसळले, कारण त्या त्याचं टायटल होतं रत्नागिरीवर धार्मिक ढग.
हं, हं.
आणि दुसऱ्या दिवशी ती दोन दिवसांनी त्याची दंगल झाली.
बरं, बरं.
तर मला पोलीस माझ्या मागे लागले, तुम्हाला कसं समजलं दंगल होणार आहे?
बरं.
तर असा सगळा माझा पत्रकारितेची सुरुवात होती.
हां.
मी महाराष्ट्र टाइमला इथनं खूप कव्हरेज केलं.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी झीला काम केलं.
बरं.
झीचं अल्फा टी व्हीचा मी पहिला कॉरस्पॉन्डंट आहे को कोकणचा.
वाह!
आणि मग मी रत्नागिरी सिंधुदुर्ग क करायचा.
हं, हं.
त्यावेळेला तो बीटा कॅमेरा होता.
होय.
तर बीटा कॅमेरा पंधरा लाखाचा, तो कसा घ्यायचा प्रश्न असायचा.
हं, हं, हं.
नितीन वैद्य माझा मित्र, तो म्हणला तू काही करून सुरू कर.
हं.
तर त्या सगळ्या कसरती करून आम्ही पैसे नसताना ते सगळं केलं.
बरं. हां. हं.
पण त्याचं कारकीर्द खूप मजा होती. म्हणजे आम्ही खूप कव्हरेज केले. म्हणजे मला म्हणजे मोठेपणा नाही, पण रत्नागिरीतली त्यावेळेला पत्रकारी एक साचेबद्ध होती.
हं. हं. हं, हं.
राजकीय असतील, छोट्या मोठ्या घडामोडी असतील.
हं.
आणि रत्नागिरी सगळं कोकणला असणारी प्रचंड मोठी समुद्र किनारपट्टी कधी पत्रकारितेने बघितलेलीच नव्हती.
हां, हां.
फिशरीजची पत्र न्यूज करणारा मी पहिला आहे.
वाह! वाह, वाह! हं.
म्हणजे फिशरीज काय असतं, त्याची मच्छीमारी म्हणजे काय आहे, मच्छीमारीचा व्यवसाय काय आहे, बंदर काय आहे, बंदरावरचे प्रश्न काय आहे, मच्छीमारांना वेगवेगळ्या समस्यांना कसं सामोरं जायला लागतं, मच्छी फिशरीजचं नवीन सेंटर आमचं फिशरीज कॉलेज, ह्या सगळ्याची मी कव्हरेज करायचं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. वाह!
आणि खूप वेगळ्या पद्धतीने, म्हणजे एक पॉझिटिव्ह कव्हरेज किंवा एका विकासात्मक जे कव्हरेजचा भाग असतो त्या ह्याच्यात मी खूप मोठं काम केलं आहे.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर आमच्या कोकण रेल्वे त्यावेळेला सुरू होती. कोकण रेल्वे एक मोठं आव्हान होतं.
हं, हं. हं.
त्याच्यावर मी खूप म्हणजे त्यावेळेला बेर्लेचा जो ॲक्सिडेंट झाला तो रात्री अडीच वाजता जाऊन मी दिल्लीला कव्हरेज केला होता.
बरं.
कारण मी फक्त जी नाही हिंदीला पण करायचा, दिल्लीच्या म्हणजे झी न्यूजला पण करायचा.
हं, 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 हं. हं. हं.
आमचं झी न्यूजचं खास त्याला ट्रेनिंग पण तिकडे झालं होतं, असं केलं होतं.
बरं, बरं.
आणि त्याच्यातली सर्वात आठवणाची आठवणीची गोष्ट की जी मला पत्रकारितेने मला दिली ती आहे एनरॉन.
हं, हं. बरं.
एनरॉनचा पहिल्या पहिल्या दगडापासून ते एनरॉनच्या बुडण्यापर्यंत सगळी प्रक्रिया बघण्याचं भाग्य म्हणेन मी मला या पत्रकारितेमुळे मिळालं.
हं. हं, हं. बरं.
कारण तेव्हा अल्फा टी व्ही मराठी एकच होतं.
हं, हं. हो.
संजीव खांडेकर थांबून राहायचे की झी टी व्हीचा कॅमेरा आल्याशिवाय ते कार्यक्रम सुरू व्हायचे नाहीत. तर त्यामुळे मला ते तो खरा मोठा इतिहास होता.
हं, हं, हं. हां. हां, हां.
आणि म्हणजे त्या सगळ्यात म्हणजे चौसष्ट कोटी लोकांच्या साक्षरतेसाठी कसे केले खर्च किंवा त्याच्यातले कॉर्पोरेटमधले सगळे गैरव्यवहार, सगळी मॅनेजमेंट, आत्ता हे करतात ते किरकोळ असं वाटेल, असे इतके मोठ्या प्रमाणात चालायचे.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि त्या माध्यमातनं नंतर मग मी त्या म्हणजे माझी रानवीचा माळ ही कादंबरी त्याच्यातून आली.
हो.
म्हणजे रानवीचा माळ कादंबरी आज ही कादंबरीवर तिघंजणं त्याच्यावर पी एच डी करतात.
वाह!
कारण ह्या कादंबरी ही एक डॉक्युमेंटेशन आहे. हां, तर ह्या ही माझी रानवी चंबाळ कादंबरी त्यावेळेला आली, ग्रंथालयाने ते प्रकाशित केली आणि ती खूप चांगली चालली आणि आजही तिच्यावर वाचत आहेत.
हं, हं. हं, हं. हं. हो, हो. हं. हं, हं.
दुसरं मी ज्या वेळेला पहिली दंगलीचं म्हटलं त्याचं माझी टकरावी त्याच्यावरची कादंबरी होती.
अरे वाह!
हां, मी त्यावेळेचं जे दंगलीच्या घटना घडल्या त्याच्यानंतर तर अशी पत्रकारितेतली वाटचाल आहे.
हं. हं, हं, हं. हं.
कोकण निनांग नावाचा माझा एक साप्ताहिक आहे, त्याचा मी वार्षिक दिवाळी अंकही काढतो.
हं, हं. हं. हो, हो.
तोही गेली जवळजवळ चोवीस वर्ष आम्ही ते हे करतोय.
हं, हं.
तर अशा पद्धतीचं
हे एक अलीकडेच अ, पुस्तक प्रकाशित झालं.
हां, हे माझं पुस्तक आहे. हा पण एक माझ्या एक सामाजिक कार्याचा भाग आहे की हे पुस्तक आहे, हे हळवे मावशींचं पुस्तक आहे.
अगदी, अगदी. त्याही बद्दल ऐकायला आवडेल. हां. होय, होय.
माझ्या एकूणच नवनिर्माणच्या कामाचा एकंदरीत विस्तार आणि माझी समाजवादी आणि राष्ट्रसेवादलाच्याशी असणारी जवळ किंवा त्या मुशीतून मी आलेला आहे, हे बघून मला मातृमंदिरला बोलवण्यात आलं की बाबा मातृमंदिर संस्था खूप अडचणीत आहे, तर तू इकडे यावंस.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि मग माझी मी ति माझा तिकडे प्रवेश झाला.
हं.
आता ह्या गोष्टीला बारा तेरा वर्ष झाली.
हं.
त्याच्यानंतर आमचे नारकर भाऊ होते, तेही गेले.
हं.
आणि अशा एका क्षणाला आले की मातृमंदिरचा म्हणजे ज्या हळबे मावशींनी मातृमंदिर संस्था एकोणीसशे चौपन्नपासून उभारली की ज्याला जमनालाल बजाज अवॉर्ड म्हणजे जो आंतरराष्ट्रीय कीर्तीचा पुरस्कार मिळाला होता त्यांच्या कामाला, ती संस्था सहा महिने पगार होत नाही अशा परिस्थिती आली.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं. बरं.
आणि अशा परिस्थिती आल्यानंतर मग तिच्याकडे माझ्याकडे जबाबदारी आली.
हं.
मग मी तर म्हटलं माझ्या हातात जादूची कांडी नाही, मी प्रयत्न करेन. पण माझ्या प्रयत्नाने यश आलंय, मला संचालक मंडळ चांगलं मिळालं.
हं, हं. हं. हं.
आणि ते काम करत असताना मला एक जाणवलं असं की मावशी ती कसं काम केलं असेल.
हं. मातृमंदिरला काय काम चालतं आता?
मातृमंदिर ही त्याचं हॉस्पिटल आहे, त्याचं गोकुळ ऑर्फनेज आहे, तिथे मुली मुली आहेत, आता चोवीस मुली आहेत.
हं. बरं. हं.
त्यांचे कृषी क्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे, बचत गट क्षेत्रात मोठं काम आहे.
हं. हं.
शंभर गावात त्यांनी पाणी योजनांची योजना मा मातृमंदिरच्या आहेत.
बरं, बरं.
I T I जे जिथे पाच ट्रेड चालतात ते आहेत.
हं.
खूप मोठं काम आहे मावशींचं.
बरं. कुठे आहे हे सगळं?
हे देवरुखला आहे, देवरुख आणि देवरुखच्या परिसरात.
देवरुखला. हं.
पण ते करत असताना आणि ती संस्था साठ सत्तर वर्षानंतर अशी अडचणीत येते आणि मग तिला जर वर काढायची असेल तर काय करावं असा प्रश्न होता.
बरोबर. हं. हं. हं.
आणि त्यावेळेला मला असं जाणवलं की मावशींनी ह्यावेळेला काय केलं असते असा मला प्रश्न पडला.
हं, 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 हं.
आणि मग मी मावशींचा अभ्यास करायला लागलो आणि त्यातून मग कोविडच्या काळात मी देवरुखच्या सावित्रीबाई ही आता त्याची तिसरी तिसरी एडिशन आहे, म्हणजे तिसरी आवृत्ती आहे, मनोविकासने आता काढलेली.
बरं. बरं, बरं.
तर ते पुस्तक माझं आलं या निमित्ताने.
हं, हं. वाह, वाह!
आणि ह्या पुस्तकाने म्हणजे ह्या पुस्तक लिहिल्यामुळे मातृमंदिरला जवळपास सव्वा कोटीचा निधी विविध माध्यमातून देणगीदारांनी दिला.
हं.
आमच्या कामाची दखल घेत लोकसत्ताने सर्व कार्य सर्वदामध्ये याची दखल घेतली आणि मातृमंदिरची संस्था पुन्हा आता एका चांगल्या टप्प्यावर आणि सामाजिक ह्याच्यात काम करते.
हं. हं, हं. वाह, वाह! वाह! अभिजित सर, तुमचा फार महत्त्वाचा वेळ तुम्ही आज ऐसपैसच्या गप्पांसाठी दिलात.
नवनिर्माणचं काम असेल किंवा मातृमंदिरचं असेल आणि मुळातच छात्रभारतीत तुम्ही होतात आणि तिथला सगळा तो जो चळवळीचा काळ आणि तो तुम्ही पाहिलेला आहे. आजही ती सगळी बीजं, त्या विचारांची एक सकारात्मकता तुमच्यामध्ये आहे. यापुढेही तुमच्या हातून असंच आणखी चांगलं काम होत राहो याच सदिच्छा देते. धन्यवाद सर.
Thank you.